आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरूंदवाड मध्ये दुसर्याही दिवशी मुख्याधिकारी विरोधात मुख्याधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गावात धिंड. कुरुंदवाड नगरपालिकांचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी अधीक्षक यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने काल कुरुंदवाड नगरीचे सर्व संतप्त नागरिकांनी जमा होऊन मुख्याधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाईबाबत पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आले. आज देखील संतप्त नागरिकांनी मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांचा प्रतिकात्मक पुतळ्याची गावात धिंड काढण्यात आली व कारवाईबाबत घोषणा देण्यात आली. कुरुंदवाड नगरीचे नाव खराब करण्यावरती कारवाई झालीच पाहिजे असे सर्व नागरिकांच्या भावनेतून उमटत होते. यावेळी दयानंद मालवेकर, वैभव उगळे, राजू आवळे, बाबासाहेब सावगावे, बबलू पोवार, सुनील कुरुंदवाडे, महिपती बाबर आदी कार्यकर्ते आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी कुरुंदवाड नगरीचे सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
कुरुंदवाड शहरामध्ये दंगल घडवण्याच्या भानगडीत पडलेला आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तो दंगल घडवून जाण्याच्या आधी त्याला तुम्ही अटक करावी. अटक एवढ्यासाठी आहे, अटक आम्ही काल तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून ह्या आशिष चव्हाणला तुम्ही अटक करणं फार गरजेचं आहे. आमचं गाव शांततामय आहे, हिंदू मुस्लिम जाती सलोखा राखणार आहे. प्रत्येक सण हिंदू मुस्लिम समाज मिळून सण साजरे करतात, पण ह्या नालायक मुख्याधिकाऱ्यानं इथं ठिणगी पाडून गेलेला आहे, म्हणून त्याला तुम्ही अटक करण्याची गरजेचं आहे. कारण त्याचं असं आहे, त्या ठेकेदाराला माझ्या वर्क ऑर्डर धडाधड देऊन बिल काढून घेतो आणि ठेकेदार आणि गाववाले यांच्यात भांडण लागू द्यात अशी जी प्रवृत्ती त्या नगर या शिवची या ठिकाणी झालेली आहे. एवढा धागा दोरा पकडून तुम्ही त्याला अटक करणं गरजेचं आहे. त्याची सक्तीची रजेवर पाठवण्याची आवश्यकता नाही. शासनाला माझी विनंती आहे, शासनाचे जे जे मंत्री आहेत, शासनामधले जे जे खासदार आमदार आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे, गावामध्ये काय चाललंय अजून देखील कोण येऊन कुठला लोकप्रतिनिधी या ठिकाणी कोणाची गावकऱ्यांची चौकशी केलेली नाही. महापुराचा तडाखा तर बसलेलाच आहे. महापुराचं देणगी, महापुराचा मदत ही बाजूला अजून आम्ही ठेवलेला आहे. त्याचे देखील आंदोलन आम्ही आज या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर ह्या नालायक मॅड हम, त्याला म्हणणार नाही मी मॅडम, ती मॅड आणि हम आहे आणि ती बोडकी आमचे आई वडील विकले जातात म्हणून सांगते.
तिचे आई वडील कुणाखाली गेले असतील हे तिने येऊन इथं सांगावं. कोण विकले आई वडील आमचे? गावकऱ्यांना विचारलं तर सांगतील. आणि ती जर समोर दिसली आमची महिला आघाडी या ठिकाणी नाही, त्याच्या झिपऱ्या बाजून इथनं लावून दिले असते आमची महिला आघाडी. आम्ही ते करणार नाही. त्या कुरुंदवाड शहरातील महिलांचा आदर राखून मी त्या बुडकीला बोलतो, तुझ्या बरोबर जर त्या संबंध जर नैतिक संबंध असतील तर ते गाव सोडून तुझं काय असतील ते संबंध तू ठेव. त्या ठिकाणी नाही चालणार. पवित्र नगरपालिका ठिकाणी ते चालणार नाही. कारण तुला त्यांना सांगितलं आहे, आम्हाला एक असा शब्द ऐकायला आला की
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.